नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे का माझी मिसेस सौ मेघना दीपक भगत ही संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून नगराध्यक्षपदासाठी उभी आहे. अपक्ष उमेदवारी करत असताना पक्षाने केलेला अन्याय आणि नंतर केलेली कारवाई ही अत्यंत चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. पक्षाने जी कारवाई केली त्याचं कारण आमदार अमोल खताळ आहे. आमदार अमोल खताळ यांच्या सांगण्यावरून आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांनी निष्कासनाची कारवाई केली. ही कारवाई करत असताना त्यांनी व्यक्तिद्वेषातून कारवाई केली आणि नगर जिल्ह्यात संपूर्ण पक्षाचे इतके अपक्ष उमेदवार उभे असताना फक्त एकाच उमेदवारावर कारवाई होते, याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो. संगमनेर शहरामध्ये जर बघायला गेलं तर पक्षाचे जे ज्येष्ठ नेते, सुकाणू समितीचे सदस्य असलेले जावेदभाई जहागीरदार हे सुद्धा अपक्ष उभे आहेत. त्यांना पक्षाचे चिन्ह, मोदीजींचा फोटो वापरायची लाज वाटते. ज्या मोदीजींनी कलम 370 रद्द केलं, ज्या मोदीजींनी ट्रिपल तलाक कायदा आणला आणि मुस्लिम महिलांना तलाकपासून मुक्ती दिली, अशा मोदीजींचा फोटो लावण्याची, कमळ चिन्ह वापरण्याची जर लाज जावेद भाईंना वाटत असेल तर त्यांना पक्षात राहण्याचा कुठलाही अधिकार नाही. त्या संदर्भात आम्ही पक्षाचे वरिष्ठ प्रदेशाध्यक्ष माननीय रवी दादा चव्हाण साहेब यांच्याकडे मेलद्वारे तक्रार केलेली आहे. त्याचा फॉलोअप आम्ही निवडणुकीपश्चात घेणारच आहोत. जावेद भाईंनी ज्या पद्धतीने अशी पक्षाच्या वरिष्ठांना माहिती दिली का मुस्लिम एरियात कमळ चिन्हावर मुस्लिम समाज मतदान करत नाही, हे अत्यंत चुकीचं त्यांचं प्रेडिक्शन आहे. यापूर्वी निवडणुका झाल्या, यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये कमळ चिन्हाचे उमेदवार मुस्लिम समाजातून, मुस्लिम एरियातून उभे होते आणि त्यांना लक्षणीय अशी मतं पडलेली सत्ता नसताना सुद्धा. त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला दाखवतो. हे पहा, आमच्या आलिया नासिर पठाण आणि नासिर खान पठाण, त्याच्यानंतर आमचा आसिफ खान पठाण, त्याच्यानंतर आमचा दाऊद अमजद, हे असे असंख्य मुस्लिम बंधू पक्षाचे चिन्हावर उमेदवार होते. त्यांनी खूप असे मतं घेतलेली आहेत आणि आजच यांना पक्षाच्या चिन्हावर लट किंवा मोदीजींचा फोटो लावायची लाज का वाटते, हा माझा प्रश्न आहे.
त्याच्यानंतर दुसरा विषय असा आहे का इथलं निवडणुकीचं जे प्रशासन आहे हे अत्यंत दबावाखाली काम करतंय. दोन्ही आमदारांचा त्यांच्यावर दबाव आहे. हा दबाव आम्हाला काल जाणवला. आम्ही नवीन आज 1 तारखेला नवीन नगर रोडला एक सभा मागितली होती. त्या सभेची परवानगी आम्हाला दोन्ही आमदारांच्या दबावाखाली प्रशासनाने नाकारली. तर मी प्रशासनाचा सुद्धा निषेध करतो, धिक्कार करतो. त्याचं पत्र आम्हाला काल प्राप्त झालं, आमची सभा नाकारल्याचं हे पत्र. जर आमची सभा झाली असती तर आमच्या उमेदवाराला निश्चित त्याचा फायदा झाला असता आणि आमचा उमेदवार जे लीडने निवडून येणार होता ते लीड निश्चित वाढलं असतं. पण प्रशासन जे दबावाखाली काम करते हे, आणि माझं म्हणणं असं आहे का या दोन्ही सत्ताधाऱ्यांनी प्रशासनावर दबाव टाकू नये अशी मी विनंती करतो. त्याच्यानंतर मी सर्व मतदारांना आवाहन करतो का येणाऱ्या निवडणुकीत उद्या होणाऱ्या मतदानाच्या दिवशी घराणेशाहीच्या विरुद्ध मतदान करा आणि सर्वसामान्य कुटुंबातील महिलेला विजयी करा, एवढं आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.